नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
ॲड. मेहबूब बाणदार यांचा युक्तिवाद ग्राह्य मानून संशयित आरोपी सुशांत कांबळेसह दोन जणांची माननीय न्यायालयाने केली निर्दोष मुक्तता. इचलकरंजी येथील पूर्वीच्या वादातून 21/9/2016 रोजी हातकणंगले ते रुईफाटा जाणाऱ्या रोडवर तिळोणी गावच्या हद्दीत दगडाने मारहाण करून शशिकांत बबन कांबळे राहणार साजनी याचा खून केल्याच्या आरोपातील संशयित सुशांत उर्फ छकुला निवास कांबळे, सूरज अशोक कांबळे हे दोघे राहणार साजनी यांची इचलकरंजी येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश यांनी निर्दोष मुक्तता केली. संशयितातर्फे ज्येष्ठ विधिज्ञ ॲड. मेहबूब बाणदार यांनी काम पाहिले. सुमारे एक वर्षापूर्वी झालेल्या भांडणांच्या रागातून शशिकांत कांबळे यास हातकणंगले ते रुईफाटा या रोडवर अडवून त्याला मारहाण करून त्याच्या डोक्यावर दगड घालून खून केल्याच्या आरोपातील संशयित सुशांत व सूरज यांना हातकणंगले पोलिसांनी दिनांक 24/9/2016 रोजी अटक केली होती. याबाबतची फिर्याद मयतचा भाऊ दीपक कांबळे यांनी दिली होती. त्यानंतर न्यायालयाकडून यांची जामिनावर मुक्तता करण्यात आली होती. सदरच्या प्रकरणाची सुनावणी 13/1/2023 पासून इचलकरंजी येथील जिल्हा व सत्र न्यायालयात सुरू झाली. सरकार पक्षातर्फे फिर्यादी, सरकारी पंच, प्रत्यक्षदर्शी साक्षीदार, नायब तहसीलदार, तपासी अधिकारी रावसाहेब रानगर अशा एकूण 15 साक्षीदारांचे जबाब नोंदवण्यात आले. हातकणंगले ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉ. श्रीधर वाघ यांचीही महत्त्वाची साक्ष नोंदवण्यात आली. सरकार पक्षातर्फे विविध पंचनामे, ओळख परेड, प्रत्यक्षदर्शी साक्षीदार व फिर्यादी यांचे जबाबाआधारे जोरदार युक्तिवाद करण्यात आला. तथापि प्रत्यक्षदर्शी साक्षीदार यांचा जबाब घटनेनंतर 8 दिवसांनी, ओळख परेड तब्बल 2 महिन्यानंतर, खुनाचा हेतू सिद्ध होत नाही, घटनास्थळ हे गजबजलेले रहदारीचे ठिकाण मात्र तात्काळ कोणताही साक्षीदार उपलब्ध होत नाही, ज्या तरुण भारतच्या पत्रकाराने अपघात झाला आहे असे पोलीस स्टेशनला कळवले त्याबाबत कोणतीही चौकशी नाही, घटनेच्या पूर्वीचे फोटो काढले, मृतदेह व घटनास्थळावरील वस्तू या तब्बल 5 तास रस्त्यावरच पडून होत्या, CAला मुद्देमाल हा उशिरा पाठवला, निव्वळ संशयावरून संशयितांना अटक केली आहे हा युक्तिवाद संशयितचे वकील ॲड. मेहबूब बाणदार यांनी मांडला. सदर युक्तिवाद ग्राह्य मानून माननीय न्यायालयाने दोन्ही संशयितांची निर्दोष मुक्तता केली.